कैसा है कैसा है? ए! अच्छा चल. पसंद नहीं है. अच्छा है अच्छा है, मीठा है मीठा है ना. ए लात मत मारो उसको. तर मित्रांनो, जे आपण दुपारी पिकूसाठी औषध जे आणलं होतं दवाखान्यामधून, जे मेडिसिन आणलेलं होतं ते आता देण्याची वेळ आलेली आहे. पण तिकडे बघितलं का अजून औषध खोललेलं पण नाहीये, तरी तिकडे नाटकं बघा कसे चालू झालेले. चला आता एक इकडे दाखवा. बघा आता औषध हे, आता औषध देताना बघा यम्मी यम्मी एकदम. अरे छान आहे एकदम, एकदम छान आहे, एकदम छान आहे, एकदम छान आहे. कसं आहे कसं आहे कसं आहे? छान आहे एकदम, एकदम छान आहे. कसं आहे कसं आहे औषध? पळाली बघ. पकड पकड पकड. इसके पैर पकड़ो अभी. तू सोड तू सोड सोड. ए लात नाही. कसं आहे यमी ना? ए लात नको मारू. ए बघितलं ना असे नाटक काय तुझी कमाल. कमाल है तुझी. अभी तो अभी तुम हमारी कमाल देखो. ए ए मार मार दे मार देला शे. ए असं नाही करत. नको कसं आहे? कडू नाही, लय कडू नाही. लहान बाळ आहे का? लहान बाळ आहे, लहान बाळ तरी औषध संपलंय का? बाकी आहे अजून, बाकी आहे अजून. चुकायचं नाही. ए पिकू, कडू नाही, कडू नाही, गोड आहे एकदम. थोडस अजून बाकी आहे, थोडं थोडं द्यायचं काम झालं. तिकडे बघा, तिकडे बघा. पकडो पकडो पकडो, लाव इथं. ए ए हे बघ, मार दिला पिकू. गंधा करू नको, गंधावाला करू नको. थोडस बाकी आहे, एकदम एकदम थोडं राहिलं आता. पी. प्रत्येक टायमाचे नाटकं झाले तुझे. तोंड बघ, तोंड बघ. ए, थांब रे, थांब, खाऊ दे. शी, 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 तोंड नाही. मी मार देईल तुला आता. मी तुला आहे ना पद्धतशीर मार देईल आता. झालं, संपलं सर, फिनिश झालं. हे बघ, फिनिश झालं, फिनिश झालं,
दाखवा. दूध.
संपलं, फिनिश झालं,
दूध.
फिनिश झालंय, फिनिश झालंय मित्रांनो. ही संपूर्ण बॉटल द्यायची होती, ती पूर्ण फिनिश झाली. आणि पिकून व्हेरी गुड एकदम. इकडे तोंड दाखव, तोंड दाखव इकडे. आहे का त्या औषधाचा काय उपयोग?
कैसा है, कैसा है? ए! अच्छा कर. पसंद नहीं है. अच्छा है, अच्छा है, मीठा है, मीठा है ना? ए, लात मत मारो उसको. मैं बहुत लात मारूंगी मैंने. ए नको. व्हेरी गुड, फायनली संपलंय, पूर्ण संपलेलं आहे आता, पूर्ण क्लीन झालं आता. बघितलं ना कसं तिकडे जाऊन सगळं दिलं, नाक तोंड बघितलं.